नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. आता बातम्या सविस्तर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता बातम्या सविस्तर. जालना विधानसभा निवडणुकीत तत्कालीन आमदार कैलास गोरंट्याल यांनी उमेदवार अर्जुन खोतकर यांच्या निवडणूक अर्जावर आक्षेप घेतले होते. या प्रकरणात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी चार तास सुनावणी घेऊन निकाल दिला होता. मात्र आता याच निकालाला माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर येथील खंडपीठात याचिका दाखल करून आव्हान दिले. पाहूयात.
हायकोर्ट खंडपीठ औरंगाबादमध्ये एक याचिका मी दाखल केलेली आहे इलेक्शन पिटिशनची. आणि निवडणूक छाननीच्या दिवशी जे माझे ऑब्जेक्शन होते समोरची पार्टीच्या विरोधात, आणि मला असं वाटत होतं की त्यांचा फॉर्म कॅन्सल होईल, पण चार तासची हेरिंग झाल्यानंतर आठ तास त्यांनी वेटिंग घेतलं आणि रात्री अकरा वाजे वाजता त्यांनी निर्णय दिला. आणि मला कुठं ना कुठं संशय येते की माझी मागणी, माझ्या वकिलांची मागणी खरं होती, पण फॉर्म इन्व्हॅलिड न करता त्याला व्हॅलिड केलं, त्याबद्दल मी याचिका दाखल केली.
मग आता तुमची पुढची दिशा कशी असणार आहे, कशा प्रकारचा लढा तुम्ही करणार?
हे पुढची दिशा आता सन्मान्य हायकोर्ट डिसाईड करणार ना. माझा मत आता मी टाकलेलं आहे, तर याचिका मंजूर झाल्यानंतर त्याची प्रोसिजर स्टार्ट होईल, त्याच्यानंतर समोरची पार्टी काय म्हणते त्याच्यावर डिपेंड आहे. पण मी ठाम आहे, कारण दोन हजार चौदामध्ये असंच झालं होतं आणि मला माहीत होतं की काहीतरी गडबड आहे आणि सुप्रीम हायकोर्टाने माझ्या फेवरमध्ये दिला आणि सुप्रीम कोर्टाने माझ्या फेवरमध्ये दिला, पण वा वेळ गेला त्यात, ती हरकत नाही. पण आता मला वाटतं की शंभर टक्के या केसमध्ये मला न्याय भेटेल.
महामार्ग पोलिसांनी पाठलाग सुरू करताच डिझेल चोरांनी वाहन सोडून पलायन केले. ही घटना शुक्रवारी पहाटे निधोना टोल प्लाझा ते करमाड ठाण्याच्या हद्दीदरम्यान घडली. पोलिसांनी कॅन्सर जीप ताब्यात घेऊन करमाड पोलिसांच्या ताब्यात दिली आहे.
महामार्ग पोलीस विभागाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक आर के निकम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक ए के काळे, मोमीन राठोड, मनोज राठोड, जाधव आदींचे पथक शुक्रवारी पहाटे समृद्धी महामार्गावर गस्त घालत होते. या पथकाला शुक्रवारी पहाटे छत्रपती संभाजीनगर महामार्ग विभागाचे पोलीस उपनिरीक्षक गोरे यांनी डिझेल चोर नागपूरकडे पळून जात असल्याची माहिती दिली. त्यानुसार गस्तीवर असलेल्या जालना महामार्ग पोलिसांनी निधोना टोल प्लाझाजवळ नाकाबंदी केली. पोलिसांची नाकाबंदी पाहता संबंधित चोरट्यांनी वाहन जागेवर वळवून परत छत्रपती संभाजीनगरचा रस्ता धरला. पोलीस पाठलाग करीत असल्याने त्यांनी डिझेलचे चार कॅन वाहनातून फेकून दिले आणि वाहन सोडून पळ काढला. पोलिसांनी पाच कॅनमधील एकशे नव्वद लिटर डिझेल आणि वाहन ताब्यात घेतले. तो मुद्देमाल करमाड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय.
स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी डिझेल चोरांचा पाठलाग करून डिझेल चोरांना पकडलाय. त्यांच्या ताब्यातून डिझेल चोरीसाठी वापरलेली एक कार, एक तलवार आणि डिझेल असा एकूण सात लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय.
स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी डिझेल चोरणाऱ्या चोरट्यांचा पाठलाग करत त्यांना ताब्यात घेतलंय. इंदेवाडी येथील पोलिसांना पाहून पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या या चोरट्यांना खरपुडी टी पॉईंटवर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. अनिल मधुकर वाघमारे, राहुल राधाकिसन कोकाटे अशी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. त्यांनी पोलीस ठाणे चंदनझिरा, गोंदी, अंबड तालुका जालना, मौजपुरी, हसनाबाद इथे गुन्हे केल्याची कबुली दिली. तसेच बुलढाणा येथील पोलीस ठाणे बीबी हद्दीत समृद्ध महामार्गावर सुद्धा तलवारीचा धाक दाखवून दरोडा टाकून डिझेल लुटत असताना पोलीस आल्याचं पाहून पळून आल्याची कबुली दिली. डिझेल चोरीचं साहित्यासह डिझेल चोरीकरता वापरण्यात आलेल्या पांढऱ्या रंगाचे स्विफ्ट डिझायर कार तसेच निर्जन स्थळी चालकांना धाक दाखवण्याकरता वापरत असलेली तलवार तसेच चोरलेले डिझेल असा एकूण सहा लाख सत्याहत्तर हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पळून गेलेल्या आरोपींचा पोलीस शोध घेत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी आणि यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ आणि सोबत स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार रामप्रसाद पवरे, गोपाल कौशिक, कैलास खाडे, जगदीश बावणे, सागर बाबिस्कर, इर्शाद पटेल, देवीदास भोजने, संदीप चिंचोले, रमेश काळे, सचिन राऊत, योगेश सहाने, भागवत खरात यांनी केली आहे.
विविध कामांसाठी खासदारांकडे पत्र मागणाऱ्या नागरिकांची नेहमीच रेलचेल असते. अशा अडचणीत असलेल्या नागरिकांना तात्काळ पत्र देण्याचे आदेश मी आमच्या कार्यालयाला दिलेत, अशी माहिती आज एका कार्यक्रमात जालना लोकसभा खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी दिली आहे. पाहूयात.
पत्रव्यवहार असेल किंबहुना काही काम असेल. मी मगाशी अण्णाला सांगत होतो की कैलास शेठ आपण कुठं जागेवर नसतो बऱ्याचदा. आता मी तर आठवडाभर राहणार नाही, फक्त सोमवार राहणार आहे. म्हणून आमच्या ऑफिसच्या मंडळीला सांगून टाकलं की माणूस आला आणि त्याला जर दवाखान्याचं प्रधानमंत्री कार्यालयाला पत्र लागत असेल, मुख्यमंत्री फंडाला पत्र लागत असेल, रेल्वेचं रिझर्वेशन लागत असेल, महाराष्ट्र सदनचं पत्र लागत असेल, विना सायास त्याला देऊन टाका. त्याचा विचार करू नका हा कोणत्या जातीचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे, त्याला ते काम करा. त्याचं कारण असं की तो अडचणीत सापडलेला असतो, म्हणून त्यांनी मलाच भेटावं, माझे आदेश घ्यावे तरच पत्र द्यावं वगैरे नाही. अशा पद्धतीच्या सूचना आपल्या कार्यालयाला मी ऑलरेडी दिल्या आहे. आणि म्हणून जी अडचण आपल्या लोकांची असेल ती तात्काळ. आता राहिला प्रश्न प्रशासकीय कामात कलेक्टरला पत्र द्यायचं, बी अँड सीला द्यायचं, काय काम आहे, काय कामाचं स्वरूप आहे, त्या निश्चित इथून पुढच्या काळात आपण ते करू. हेही या प्रसंगी मी आपल्याला सांगू इच्छितो. बोलण्यासारखं खूप आहे. जालन्यामध्ये काम करायला खूप मोठी संधी आहे. दुर्दैवानं महाविकास आघाडीचं सरकार यावेळेला आपलं येऊ शकलं नाही. जालन्यामध्ये आणि औरंगाबाद संभाजीनगरमध्ये आपले विधानसभेचे जेवढे उमेदवार होते ते आपण विजयी होऊ शकलो नाही. अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळे महाविकास आघाडीची मंडळी, जरी मी एकटा म्हणून खासदार इथं निवडून आलेलो असलो तरी या सगळ्या मंडळीचा त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. आपण बसले, आपला सुद्धा सिंहाचा वाटा आहे. माझ्यावर निश्चितपणाने आता डबल जबाबदारी आलेली आहे. जे म्हणून काम आपल्याला इथून पुढच्या काळात आपल्याला करावं लागेल महाविकास आघाडीचा खासदार या नात्याने निश्चितपणाने मी आपल्या सोबत आहे. व्यासपीठावरची सगळी मान्यवर मंडळी आणि मी आपल्यासोबत सातत्याने या जालन्यामध्ये काम करण्याच्या दृष्टीने तत् कार्यतत्पर राहू एवढाच विश्वास या ठिकाणी देतो. आपण माझ्यावर जो विश्वास टाकला, आपण माझ्यावर जो विश्वास टाकला, तो भरोसा टाकला, त्याला निश्चितपणाने मी कायम राहील, त्याला तडा जाऊ देणार नाही. आणि जाता जाता इतकंच सांगतो, उतणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा टाकणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बीड प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला फाशी झाली पाहिजे अशी मागणी जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी केली आहे. मयत सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी जालन्यात दहा तारखेला महाजन आक्रोश काढण्यात येणार आहे. त्या मोर्चात आम्ही सहभागी होऊ असं देखील काळे म्हणाले. बीड हत्या तपासात होणारे राजकीय हस्तक्षेप होता कामा नये अशी अपेक्षा काळे यांनी बोलून दाखविलेली आहे. दरम्यान बीड जिल्ह्याचे पालकमंत्री कोणाला करायचं हा प्रश्न महायुती सरकार आणि मुख्यमंत्र्यांचा प्रश्न असून बीड हत्या प्रकरणाशी धनंजय मुंडे यांचा संबंध आहे असं तथ्य सापडलं तर मुंडे यांनी राजीनामा द्यायला पाहिजे असं देखील काळे म्हणाले. पाहूयात.
खातेदारी करते त्यांच्याच वाटतं तुम्हाला?
सरकारने ज्या पद्धतीने या खटल्याची सुनावणी करायला सुरुवात केली, किंबहुना जे राजकीय हस्तक्षेप होत आहे ते होता कामा नये, एवढीच या ठिकाणी माझी इच्छा राहील.
जे काही राजकीय हस्तक्षेप होत असून म्हणतात ते नेमकं कोणामुळे होत असतील काही?
मला त्याच्याबद्दल सविस्तर तर सांगता येणार नाही, परंतु तुमच्या माध्यमातून ज्या बातम्या पाहायला मिळतात ते त्यांच्या जिल्ह्यातलं जे काही राजकारण आहे ते मला त्यासमोर त्याच्यामध्ये जाणवत आहे.
अ, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार यांना संधी द्यावी किंवा त्यांना पालकमंत्रीपद द्यावं अशी एक चर्चा आहे आणि त्या ठिकाणाहून धनंजय मुंडे यांच्या पालकमंत्रीपदाचा, कॅबिनेट मंत्रिपदाचा राजीनामा अशी मागणी आहे.
हॅलो, बाहेर थांबलेल्या.
त्यांच्याविषयी मी काही बोलणार नाही की त्याचं कारण असं की तो महायुतीतल्या सरकारचा आणि मुख्यमंत्र्याचा प्रश्न आहे, तो आपण त्यांनाच विचारला तर बरं होईल.
परंतु अ, अनेक विरोधक जे आहेत ते धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाची अ, राजीनाम्याची मागणी करतात. तुम्हाला काय वाटतं?
निश्चितपणाने धनंजय मुंडेंना सुद्धा राजीनामा द्या अशी बीडकरांची मागणी आहे आणि त्याच्यात त्या गोष्टीत तथ्य सापडलं तर निश्चितपणाने त्यांनी सुद्धा राजीनामा दिला पाहिजे.
राज्यात अजून पालकमंत्री ठरले नाही.
जालन्यात लवकरच राजकीय भूकंप येणार असून ज्यांनी माझं वस्त्र हरण केलं त्यांना मी चेकमेट करेल असं माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी म्हटलंय. तत्पूर्वी मी घरातील साप विंचू बाहेर काढण्यासाठी एक गारुडी देखील सोबत आणलंय असं म्हणत त्यांनी पक्षातील गद्दारांना देखील स्पष्ट शब्दात इशारा दिलाय. पाहूयात.
लेकिन निश्चित ही है कल्याण राव, बहुत सारी जिम्मेदारी आपके आंग पे आई है. तुम ऐसे वक्त पे बैटिंग को आए, लास्ट बैट्समैन है तुम और सौ रन करना है, क्योंकि हम सब तो बाहर हो चुके हैं. जिम्मेदारी बहुत बड़ी है. इलेक्शन हारे लेकिन हौसले नहीं हारे. और मैं आज तुम सबको वादा करता हूं कि अभी राजकीय भूकंप कैसे कैसे आएंगे जालने के अंदर आप देख लेना. एक एक भूकंप कैसा कैसा गिरेगा आप सबको पता चलेगा. बहुत ईमानदारी, बहुत नेकी, बहुत समझदारी से हम लोगों ने काम किया है, लेकिन जो वस्त्र हरण मेरा हुआ है उसको कहीं ना कहीं तो मैं चेकमेट करने वाला हूँ. और सबसे पहले घर के अंदर के सपेरे, सांप, बिच्छू जितने भी पहले वो निकाल के फेंकना है. नहीं, मैंने एक सपेरा साथ में लाया हूँ. निश्चित ही मैं ज़्यादा समय नहीं लेता हूँ. और कराड़ बंधु के बारे में मैं वाल्मीकि कराड़ बोला, कहीं बुरा ना माने, मैं माफ़ी चाहता हूँ, नहीं तो आने वाले इलेक्शन में मेरा बिस्मिल्लाह ना करे, इसलिए मैं तुम्हारी माफ़ी मांगता हूँ और मेरे दो शब्द समाप्त करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याबरोबर जालना बातमीपत्र तेच संपलंय. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कल
कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
गायत्री लॉन्स जालना. जालना शहराच्या मध्यभागी असलेले सुप्रसिद्ध लॉन्स. वाढदिवस असो वा लग्न सोहळा यासाठी शहरातील भव्य निसर्गरम्य वातावरणातील एकमेव ठिकाण. उपलब्ध सुविधा: प्रशस्त डोम हॉल, मुबलक पाणी उपलब्ध, पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था, स्पेशल मीटिंग आणि कॉन्फरन्स हॉल, पंधरा हजार स्क्वेअर फुटामध्ये प्रशस्त गार्डन, वधूवरांसाठी स्वतंत्र रूम, वऱ्हाडी मंडळींसाठी प्रशस्त हॉल, सर्व सोयी सुविधांयुक्त असलेले गायत्री लॉन्स. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. बबनदादा सो संपर्टी संपर्क क्रमांक नऊ तीन एक सात दोन सहा तीन सात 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 किंवा नऊ पाच सहा एक चार चार तीन सात सात सात. तर आपल्या शुभकार्यासाठी संपर्क करून नक्की बुकिंग करा. आमचा पत्ता गायत्री लॉन्स, सोरटी नगर, अंबड रोड, जालना.